तर 10 वर्षात 5 पट ही गुंतवणूकदारांच्या आशयाने झालं. पण जे जमीन मालक आहेत तर त्यांचा मूल्यांकनामध्ये जवळजवळ जो काही दुप्पट ते पाचपट जो काही त्यांचा आशय असेल, लक्षात आलं का? तुम्ही म्हणताल मग आता दुप्पट पाचपट असं का म्हणताय तुम्ही? जो काही तुम्ही तिथं तुम्ही स्थानिक बाजारभावाशी तुम्हाला ज्यावेळेस तिथं तुम्हाला तुलनात्मक अभ्यासानंतर जो काय आकडा निघेल, दुप्पट निघेल, तिप्पट निघेल, चौपट निघेल, पाचपट निघेल, जो काय आधारभूत मूल्याचा आहे तर तो तुमचा त्याच्यामध्ये अधिकांश फायदा असेल. कारण का तुम्ही म्हणताल की म्हणजे काय 1 रुपयाची पण गुंतवणूक नाही का? हो, जो जमीन मालक आहे त्याला कसल्याही प्रकारची गुंतवणूक करायची नाही आहे. त्याची फक्त क्लिअर टायटल म्हणजेच जे काही सर्च रिपोर्ट आहेत त्यामध्ये त्याला काय म्हणतात, त्याला क्लिअर टायटल म्हणजे मालकी हक्काची जमीन एवढंच त्याचं भांडवल असणार आहे. आणि दुसरी गोष्ट, गुंतवणूकदार जो आहे तर त्याच्यावरती जे काय आपल्याला व्हॅल्यू ॲडिशनद्वारे वेल्थ क्रिएशन करायचे आहे. तुम्ही म्हणाल की मग यापेक्षा वेपर्स आणि हेच चांगलं होतं, तर ते पाहता त्याचं जे 8 ग्रॅमला 5 रुपये किंमत आहे, लक्षात आलं का? तर ते फार छोट्या प्रमाणावरचं गमक आहे. ते भविष्यामध्ये जिथं तुम्ही समजा बी प्लॅनमध्ये ज्यावेळेस तुम्ही विचाराधीन असाल प्रक्रिया उद्योगामध्ये त्यावेळेस ते कन्सिडरेशनला टाकता येईल. पण प्रामुख्याने आत्ता जे काय आहे, जी <clears throat> भाऊगर्दी किंवा रहदारी आहे की विद्यमान किंवा भविष्यातली, किंवा सगळ्यात महत्त्वाचं आत्ता जी तिथं लाभार्थी 30 किलोमीटरमधली दुतर्फा 15 गावं असतील किंवा त्या सर्कलमधली <clears throat> 50 ते 300 गावं असतील, जे कोणी त्या चौफुल्यावरती अवलंबून किंवा विसंबून असणार आहेत. तर एकंदरीतच अशा त्या गावांच्या खेड्यांच्या तरुणाईच्या रोजगाराच्या आशयाने, जेणेकरून की भविष्यामध्ये त्यांना स्थलांतर करू लागू नये आणि आपल्या घरातील कुटुंबातील व्यक्तींबरोबरच ते ग्रामस्वराज्य या संकल्पनेअंतर्गत जो काही त्यांच्या अंगीभूत जे काही काय म्हणतात त्याला कलागुण आहेत, तर त्या कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांना एक काय म्हणतो आपण प्लॅटफॉर्म, प्लॅटफॉर्मला काय म्हणतात स्टेज, स्टेजला मराठीत काय म्हणतात <clears throat> व्यासपीठ, तर त्यांना ते व्यासपीठ मिळणार आहे.
आशा करतो की तुम्हाला एका ग्रामीण भागातून आलेल्या मायासारख्या तरुणाची ही तळमळ पचनी पडायला लागलेली असेल. याचं कारण काय की आता तुम्हाला समजा फक्त असं नाही की शाश्वत विकासाच्या किंवा प्रगतीच्या प्रकल्पांचाच जो काय आधारभूत अभ्यास, रिसर्च अँड ॲनालिसिस म्हणजे संशोधन आणि त्याच्यावरती उहापोह एवढंच आशय नाही आहे, तर आम्ही गावखेड्यांची परिस्थिती पाहिलेली आहे. अशाश्वतता हेच त्याच्या मागचं सगळ्यात प्रमुख कारण आहे. पुणे विद्यापीठाचे तत्कालीन कुलगुरू नरेंद्र जाधव यांनी विदर्भातील काही घटनांचा, टोकाच्या भूमिकांचा अभ्यास करून एक अहवाल तयार केलेला होता. त्यामध्ये प्रामुख्याने त्यांनी तीन कारणं सांगितली होती. एक तर शेतीच्या उत्पन्नाच्या अनिश्चिततेमुळं खाजगी सावकारांच्या तावडीत सापडणं असेल, किंवा आयुष्यात इप्सित साध्य न झाल्यामुळे, मनावसादामुळे, कर्जबाजारीपणामुळे व्यसनाधीन होणं असेल, किंवा ह्या सगळ्या अशाश्वततेच्या पार्श्वभूमीवरती त्याचं जुगारी प्रवृत्ती बळावणं असेल. लक्षात आलं का? फार मी जबाबदारीने सगळं नाही का व्याख्या शांततेने करत आहेत, कारण का सगळ्यात महत्त्वाचं मनाचं दारिद्र्य हे इतर कुठल्याही दारिद्र्यापेक्षा फार भयंकर असतं.